हे करण्यासाठी काय करण्यात येणार जर एक दोन्ही समाज एकत्र आणण्यासाठी?
नाही, आता असं आहे की माननीय मुख्यमंत्री स्वतः आणि त्याच्यामध्ये आमचे नेते माननीय देवेंद्रजी आणि अजितदादा सगळेच आम्ही मंत्रिमंडळाचे सहकारी या विचारमंथन चालू आहे. ओबीसी संदर्भात त्यांच्या आता मागण्या समोर येत आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागण्याबरोबर आता अन्य मागण्यासुद्धा वाढायला लागलेल्या आहेत. मला वाटतं याच्यामध्ये दोन्ही समाज ओबीसी आणि मराठा याबद्दलची काही शासनाची वेगळी भूमिका असण्याचं कारण नाही. पहिल्या दिवसापासून शासनाने एक भूमिका घेतलेली आहे की कोणाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. आणि त्यामुळे मला वाटतं की विनाकारण आरक्षण आमचं, आम्हाला त्या आरक्षणामध्ये आम्ही येणार, दुसरे समाज येणार आहे म्हणून आमच्यावर अन्याय होईल किंवा मग आम्हाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये आम्हाला समावेश करा म्हणून मागणी आहे, त्यामुळे तो गैरसमज त्या मागणीतून निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय मध्ये. त्यामुळे खरं म्हणजे या सगळ्या विषयाबद्दल सरकारची भूमिका स्पष्ट आहे की कोणावर कोणत्याही समाजावर अन्याय करण्याची भूमिका नाही आहे. आता शेवटी असं की आंदोलन करताना आपण काही थांबू शकत नाही, पण त्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा.
सर, बिलोली तालुक्यामध्ये अवैध रेती मोठ्या प्रमाणात.